nalasopara vasai virar मध्ये चर्चा कोल्हापूरची. nalasopara vasai virar मध्ये चर्चा कोल्हापूरची. शोभून दिसतोय मानाचा तुरा फेटा अनकुरची. हो कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान. कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान. शूरवीर
नमस्कार मंडळी, राम राम. PSM video blog मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलोय nalasopara vasai virar मध्ये. nalasopara येथील सेंट्रल पार्क या ठिकाणी, सेंट्रल पार्क मैदानामध्ये कोल्हापूर महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. kolhapur mahotsav 2024 साधारण 22 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर असा हा कोल्हापूर महोत्सव इथले आज चालू झालेला आहे आणि या महोत्सवाची सफर आज तुम्हाला मी सर्वांना घडवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला मी दाखवू इच्छितो की हे जे बॅनर आहे, हे बॅनर पाहू शकता तुम्ही. ही 22 नोव्हेंबर ते 1 डिसेंबरच्या दरम्यान ह्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा इकडं आहे. 22 नोव्हेंबर रोजी शोभायात्रा होऊन हा कार्यक्रमाला सुरुवात झाली. तसेच याच्यानंतर हळदी कुंकू, बोलक्या बावल्यांचा खेळ, तसेच 16 मराठमोळ्या महाराष्ट्राचा, तसेच वेशभूषा, रेकॉर्ड डान्स स्पर्धा, त्याच्यानंतर कराओके गायन स्पर्धा, त्याच्यानंतर ठसकेबाज लावण्या आणि भव्य अशा कुस्त्या ह्या सेंट्रल पार्क मैदानामध्ये पार पडणार आहेत. तर आज आपण सफर करतोय कोल्हापूर महोत्सवातील या महोत्सवाची. खऱ्या अर्थानं कोल्हापूरचं दर्शन, कोल्हापूरचं कल्चर, कोल्हापूरच्या मातीचा सुगंध देणारा असा हा कार्यक्रम आज इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण सर्वांना मला याचं दाखवायचं आहे.
कल्याणासहित कौतुक हे शौर्याच, शिवरायांची पद्धत. आहो देशा.
सदरचा संत श्री संत बाळूमामा आदमापुराचे देवस्थान, अखंड कोल्हापूरकरांचे देवस्थान म्हणून बाळूमामा यांचे श्रद्धास्थान खूप मोठे आहे. तर अखंड कोल्हापूरकर मुंबईवरून बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला जातात. तर साक्षात आदमापूर आज इकडे अवतरले आहेत. त्याच्यानंतर या कोल्हापूर महोत्सवामध्ये आम्ही इकडे देवी देखील साकारलेली आहे. सदरची ambabai ही कोल्हापूर आज आपल्यातील आणि कोल्हापुरातील अंतर कमी करून या देवीचं दर्शन तमाम कोल्हापूरवासीय आणि nalasopara vasai virar मधील सर्व नागरिकांना आज अंबाबाईचं दर्शन या कोल्हापूर महोत्सवात घेता येणार आहे. असा हा कल्चरल आणि कोल्हापूरच्या मातीचा सुगंध देणारा असा हा कोल्हापूर महोत्सव आज इकडे संपन्न होतोय. आपण सर्वांनी ज्यांनी ज्यांनी जर समजा अजूनही या कोल्हापूर महोत्सवाला भेट दिली नसेल तर नक्की आपण आवर्जून भेट द्यावी. तसेच दख्खनचा राजा jotiba याची देखील इकडे प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. आपण पाहू शकताय की प्रत्यक्षात ही मूर्ती इकडे साकारण्याचं काम या शाहू प्रतिष्ठान nalasopara vasai virar या मंडळाने इकडे केलेलं आहे. तर अतिशय सुंदर आणि मोहक अशा ही मूर्ती तसेच अंबाबाईची मूर्ती देखील आपण पाहिली. आता आपण पाहणार आहोत हा महोत्सवातील खाद्य संस्कृती, कोल्हापूरची खाद्य संस्कृती, tambda rasa, pandhara rasa, मिसळ तसेच कोल्हापुरातील इतर कल्चर आज आपल्याला या महोत्सवात पाहायला मिळणार आहेत. चला आपण ते कल्चर पाहूया. सुंदर आणि मोठं असं नियोजन
जागवी संस्कृती, खेळ तांबड्या मातीचा ही मर्दानी kusti.
आपण पाहताय. हा कोल्हापूर महोत्सव साधारण 2 वर्षानंतर पुन्हा nalasopara vasai विरारमध्ये इकडे संपन्न होत आहे. तर या कोल्हापूर महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की कोल्हापुरातील nalasopara vasai virar स्थित सर्व नागरिकांनी भरघोस असा पाठिंबा देऊन लोकांच्या प्रतिसादातून किंवा लोकांच्या सहकार्यातून असा हा कोल्हापूर महोत्सव इकडे संपन्न होत आहे. आज तुम्ही पाहू शकाल आकर्षक अशा सेल्फी पॉइंट इकडे उभारण्यात आलेले आहेत आणि कोल्हापूरचा स्लोगन असणार जगात भारी आम्ही कोल्हापुरी हे देखील इकडे आहे. तर इकडे कित्येक nalasopara vasai विरारमधील सर्व नागरिक इकडे या कोल्हापूर महोत्सवाला भेट देत आहे. तरी आपणही या कोल्हापूर महोत्सवाला अद्याप आला नसाल तर कोल्हापूर महोत्सवाला भेट द्यायची आहे. मंडळी नमस्कार, हे आहेत आमचे सर्व कोल्हापूरकर. बुगडे भाऊ इकडे या जरा. हे आमचे कोल्हापूरकर आहेत. तर या कार्यक्रमाचं आयोजन कसं काय काय चाललंय तुमचं या आयोजन?
या कार्यक्रमाचा अशी तयारी झालेली आहे जकास.
अहो या इकडे खालीकडे जाऊन येस.
इथं पब्लिकच बघा तुम्ही काय,
कोल्हापुरातली ही एक भाषा बोली आहे चंदगडी. अहो तर अशा पद्धतीनं आहे. आता थोडीशी माहिती देतील कार्यक्रमाची.
इकडं आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा बघा आणि आपला कार्यक्रम बघा, किती पब्लिक जमलेला आहे.
आहो देशाला साऱ्या अभिमान वाटे असं योगदान, देशाला.
नमस्कार.
मी आनंद बुगडे. Kolhapur mahotsav 22 नोव्हेंबरपासून जो चालू केला आहे, तिसरा दिवस आहे. कोल्हापूरवासियांना सर्वांना विनंती केली आहे, त्या विनंतीला मानून सर्व कोल्हापूरवासी इथे जमा झालेले आहेत. तुम्ही बघत असाल किती गर्दी जमलेली आहे. कोल्हापूरची संस्कृती काय आहे ते लोक बघतायत. जिथं कोल्हापूरला जाऊन बघायला लागते तिथं तुम्हाला इथे सगळं बघायला मिळतंय. 3 मंदिरे आम्ही उभे केलेली आहेत, mahalaxmi, jotiba, बाळूमामा. त्याचा तुम्ही सर्व भक्तांनी त्याचा लाभ घेऊ शकताय. tambda pandhara rasa स्टॉल लागलेले आहेत, कोल्हापूरची खाद्यसंस्कृती स्टॉल लागलेले आहेत, त्याचा तुम्ही स्वाद घेऊ शकताय. सर्वांना विनंती आहे, तुम्ही सर्वांनी आवर्जून या आणि इथला आनंद लुटा. धन्यवाद.
Thank you. भाकरी, पिठलं भाकरी, तसेच स्पेशल रक्ती मुंडी, चिकन भाकरी हे महत्त्वाच्या खाद्यसंस्कृती असलेल्या कोल्हापूरचं खाद्य आज इकडे लागलेलं आहे. इकडे कोल्हापूरची मिसळ देखील आहे. आपण पुढेही पाहणार आहोत कोल्हापूरचा tambda pandhara rasa आपल्या सर्वांना मिळतो आणि आपली भाकरी, त्याच्यानंतर कोल्हापुरी मटण हे सर्व इकडे
कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान. कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान.
सुंदर अशा
ज्योतिबाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, आई महालक्ष्मी माते की. वा. चला तर आता वळूया. चांग मला संचलित
संस्कृती खेळ तांबड्या मातीचा ही मर्दानी कुस्ती.
संगेश पवार सर, ऑक्टोबर गिरीश गोरेगावकर मामा आणि आज या कार्यक्रमाचं निवेदन जे करणार आहे.
अहो शूरवीर घडविती मूळ जागवी संस्कृती, खेळ तांबड्या मातीचा ही मर्दानी कुस्ती. महाराष्ट्राची शान वाढवी हा पैलवान, अहो महाराष्ट्राची शान वाढवी हा पैलवान. चांदीची गदा मिळे हो त्याला मिळे बहुमान. हो कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान. कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान. कामगिरी नामांकित जनकल्याणासहित, कौतुक हे शौर्याच शिवरायांची पद्धत.
अहो कामगिरी नामांकित जनकल्याणासहित, कौतुक हे शौर्याच शिवरायांची पद्धत. अहो देशाला साऱ्या अभिमान वाटे असं योगदान, देशाला साऱ्या अभिमान वाटे असं योगदान. उधळू गुलाल आभाळी साऱ्या करू गुणगान. हो कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, कोल्हापूरचा अभिमान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान, छत्रपती शाहू प्रतिष्ठान. nalasopara vasai virar मध्ये चर्चा कोल्हापूरची, nalasopara vasai virar मध्ये चर्चा कोल्हापूरची.
गोदावरी मातीच्या घागरी
तिच्या तटराया.